नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण एक नवीन अपडेट बघणार आहोत की जे Mahatranscoची जी परीक्षा आहे त्याच्याबद्दल एक नवीन अपडेट आलेलं आहे. त्यामध्ये बघा, आता वेळ न गमावता आपण बघणार आहोत. आपल्या गुगल क्रोममध्ये किंवा अदर ज्या ठिकाणी आपण साईट ओपन करतो त्या ठिकाणी बघू शकतो आपण. गुगल क्रोममध्ये जा. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर Mahatranscoची जी अपडेट आहे परीक्षेसंदर्भात, तर त्या ठिकाणी Mahatransco म्हणून टाईप करा. Mahatransco टाईप केल्यानंतर त्या ठिकाणी फर्स्ट जे लॉग इन होईल ते या ठिकाणी ओपन करा. त्यामध्ये आता जी परीक्षेची अपडेट आली आहे त्याच्यामध्ये लेटेस्ट न्यूजमध्ये दाखवलेलं आहे 9 डिसेंबरला intimation examination online test for the post of assistant engineering. त्या ठिकाणी ओपन करा. ओपन केल्यानंतर फर्स्ट जे दिसेल आपल्याला ते PDF open करा. याच्यामध्ये बघा काय आलंय, तर Mahatranscoच्या याच्यामध्ये notification for intimation of examination online test for the post of assistant engineer and transmission. म्हणजे जे अगोदर आपण फॉर्म भरला होता Mahatranscoमध्ये असिस्टंट इंजिनियर ट्रान्समिशनचा, तर त्याची आता या ठिकाणी परीक्षा होणार आहे. Examination online test against advertisement number 6, advertise number 6 त्या ठिकाणी 2024मध्ये आपण तो फॉर्म भरला होता आणि 1/9 advertise number 9 2024 for the post of assistant engineer transmission, त्याच्यामध्ये 6 आणि 9 याच्या अंतर्गत जो आपण फॉर्म भरलेला आहे असिस्टंट इंजिनियर ट्रान्समिशनचा, तर त्याची डेट ऑफ एक्झामिनेशन आहे ऑनलाईन टेस्ट 29/12/2024, वार आहे रविवार. Detail notification regarding schedule of online test, link for downloading call letters and information handout shall be published shortly separately on company website. म्हणजे ज्या ठिकाणी हे हॉल तिकीट पब्लिश होणार आहे त्याची यांनी वेबसाईट दिलेली आहे, ती म्हणजे कोणती, www.mahatransco.in. तर या ठिकाणी ही पब्लिश होणार आहे. जवळजवळ असं समजा आपण 29/12/2000ला परीक्षा आहे, तर त्याच्या 7 ते 8 दिवस अगोदर आपल्याला हॉल तिकीट या ठिकाणी आपलं पब्लिश झालेलं दिसेल. किंवा आपले जे मेल ID आपण ज्यावेळेस फॉर्म भरले आहे त्या मेल IDला तुम्हाला एक मेसेज येईल कंपनीतर्फे की त्या ठिकाणी तुमचं जे हॉल तिकीट आहे त्या ठिकाणी तुम्ही जनरेट झालेलं तुम्ही प्रिंट करू शकता. अशी ही महत्त्वाची अपडेट होती आजची. तर आणि बघा या ठिकाणी दिलेले आहे, आपण काही कुठून वेगळ्या याच्यातून नाही केलं, जी Mahatranscoची ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईटमधून डाउनलोड करून तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तारीख कधीची आहे तर 9/12/2024 या ठिकाणी दाखवलेले आहे. परत आणखी एक त्याच्यामध्ये परत एक दुसरी नोटिफिकेशन आहे, ते पण बघू आपण.
बघा, त्याच महाट्रान्सकोच्याच याच्यामध्ये, ऑफिशियली महाट्रान्सकोच्याच आपण लॉग इनमध्ये आहोत, वेबसाईटच्या लॉग इनमध्ये. त्याच्यामध्ये आणखी काय दिली त्यांनी? परत एक नोटिफिकेशन दिलेली आहे, ती म्हणजे intimation examination of online test for the assistant engineer. आता यामध्ये ही पण आपण PDF open करणार आहोत. ही PDF open केली. PDF open केल्यानंतर बघा, या ठिकाणी जसं मगाशी दाखवलं तुम्हाला 4 आणि 6 ही इथं, ओके. तर त्याच्यामध्ये त्यांनी एक डेट दाखवलेली आहे, notification for the intimation examination on online test of post against various advertisement. Examination online test for the against various advertisement will be held as under. तर यामध्ये बघा, ॲडव्हर्टाइजमेंट नंबर दाखवलेला आहे 6 नंबर, 6/2024, असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनिकेशन. याची तारीख दाखवली तुम्हाला, डेट ऑफ एक्झामिनेशन ऑनलाईन 11/1/2025, म्हणजे पुढच्या वर्षी याच्यामध्ये परीक्षा होणार आहे. पुढच्या वर्षी म्हणजे एक महिन्याच्या नंतर सरळ सरळ. तर या ठिकाणी असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनिकेशनची परीक्षा होणार आहे, ती आहे शनिवारी म्हणजे सॅटर्डेला. त्याच्यामध्ये नंबर 2 ॲडव्हर्टाइजमेंट दाखवला 4/2024, ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ट्रान्समिशन मधलं दाखवलेलं आहे. ही दाखवलेली आहे 11/1/2025ला, ती पण शनिवारी. दुसरी दाखवलेली आहे तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 5/2024, डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, हे ट्रान्समिशन मधले. तर याची डेट दाखवलेली तुम्हाला 20/1/2025, ही आहे मंडेला म्हणजे सोमवारी. A detailed notification regarding schedule of online test, link for the downloading call letters and information handouts shall be published separately on company website. याचं सुद्धा हॉल तिकीट तुम्हाला कंपनीच्या ह्याच्यावर तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करता येईल www.mahatransco.in वर. आणि सही दिलेले चीफ जनरल मॅनेजर HR आणि तारीख दिलेली आहे 9/12/2024 दिलेले. ओके, असे हे दोन नोटिफिकेशन होत्या. आपण या ठिकाणी आपण महत्त्वपूर्ण तुम्हाला माहिती दिली. आणि ज्यांच्या इथं परीक्षा असेल त्यांनी या ठिकाणी परीक्षेची तयारी करा. आणि जवळपास या ज्या डेट दिलेल्या आहेत या डेटच्या स्वरूपात आपल्याला 7 ते 8 दिवस अगोदर आपल्याला आपण जी ईमेल ID त्या ठिकाणी दिली असेल, मोबाईल नंबर दिला असेल, त्यावरती तुम्हाला कंपनीतर्फे मेसेज येईल किंवा या ठिकाणी जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला त्या ठिकाणी पब्लिश झालेले दिसेल आणि तिथून आपण तुम्ही डाउनलोड करू शकता hall ticket. Best of luck सर्वांसाठी. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, इतर आपल्या मित्रांपर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर का माझे व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण जर वाटत असतील तर माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे भविष्यातील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओज त्या ठिकाणी बनवता येईल. जर काय आपल्याला आणखी याच्या व्यतिरिक्त कोणते जर इलेक्ट्रिशियन संदर्भात व्हिडिओ बनवायचे असतील तर कमेंट्समध्ये सांगा, त्या हिशोबाने आपण नेक्स्ट व्हिडिओ आपण घेऊया. तर पुन्हा एकदा सांगेल, लाईक अँड सबस्क्राईब करा.